श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. स्वामी भक्तांनो, शनिवारी सहा जुलै दोन हजार चोवीस म्हणजे आषाढ शुद्ध प्रतिपदेपासून आषाढ गुप्त देवी नवरात्री सुरू होत आहे. ती कधीपर्यंत आहे तर पंधरा जुलै दोन हजार चोवीस सोमवारपर्यंत. स्वामी भक्तांनो, या गुप्त नवरात्रीमध्ये सर्व माता भगिनी पुरुष सेवेकरांनी कुलदेवीची सेवा म्हणून चौदा पाठ दुर्गा सप्तशतीचे करायचे, तसेच यथाशक्ती नवार्णव मंत्राचा जप करायचा. त्याचप्रमाणे सेवा केंद्रात अब्जचंडी सेवा अंतर्गत जास्तीत जास्त श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ करून त्याची नोंद करायची आणि आई भगवतीचे आशीर्वाद प्राप्त करायचे. याचबरोबर आता ही नवरात्र आहे म्हणजे याचा अर्थ असा नाही की तुम्ही दुसरी सेवा नाही करायची, तर तुम्ही जेव्हा वेळ मिळेल किंवा रोज तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायणसुद्धा करायचं. आणि ज्यांच्यावर कर्ज आहे, ज्यांना नोकरी लागत नाही आहे किंवा ज्यांना त्यांचा धंदा व्यव व्यवस्थित चालत नाही, तर त्यांनी या नवरात्री दरम्यान कनकधारा स्तोत्र किंवा श्री सुक्ताचा पाठ करायचा, जेणेकरून तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळेल. त्याचप्रमाणे या नवरात्रीमध्ये तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्राचा सुद्धा रोज जाप करा. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.